नमस्कार मित्र हो, मी Dr Sainath Powar, बालरोग तज्ज्ञ व ॲलर्जी अस्थमा तज्ज्ञ, कोल्हापूर. बालदम्याचा मुलगा आहे की ज्याला वारंवार सर्दी खोकला होतोय, छातीमध्ये शिट्टीसारखा आवाज होतोय, तो पळताना दमतोय, त्याला वारंवार ह्या गोष्टी होतात. वातावरण धूळ असेल, धूर असेल, वातावरणातला बदल असेल, थंड वस्तू खाल्ली, प्रवास झाला, व्हायरल इन्फेक्शन झालं की वारंवार महिन्या दोन महिन्यांनी पंधरा दिवसांनी त्याला हा त्रास वारंवार होतोय आणि मग त्याला छातीत वाजायला लागतं, कधी कधी त्याला ॲडमिट करायला लागतं, मग इंजेक्शन दिल्यानंतर तो बरा होतो. थोडासा हा बालदम्याचा प्रकार असू शकतो. याच्यामध्ये आपल्याला ज्या क्लासिकल गोष्टी दिसत आहेत त्या म्हणजे की ट्रिगर ट्रिगर इंड्यूस असतात. ट्रिगर इंड्यूस म्हणजे की काहीतरी निमित्त होतं आणि त्यामुळं हे वाढते. वातावरणातला बदल असेल, धूळ असेल, धूर असेल, ह्या गोष्टींनी ते ट्रिगर होते. व्हायरल इन्फेक्शन असेल, या गोष्टींनी ट्रिगर होत असेल. आणि फॅमिली हिस्ट्री असते याच्यामध्ये, म्हणजे कोणीतरी वरचा नातेवाईक आहे, जो अनुवंशिकता म्हणतो आपण, ती असल्यामुळं कुणी ना कुणी नातेवाईकांमध्ये जे जवळचे नसतील पण रक्तातले नातेवाईक असतील त्यांना कुठेतरी ॲलर्जीचा आजार असतो. तर या मुलांनाच ॲलर्जी किंवा लहान मुलांमधला बालदमा असं म्हणू शकतो. आणि बालदम्याची ट्रीटमेंटसुद्धा योग्य प्रकारे करणं गरजेचं आहे. बालदम्यामध्ये जर बाळ तीन वर्षाच्या खाली असेल तर आपल्याला त्याच्या निदानांवरून त्याची ट्रीटमेंट चालू करायला लागते. त्यानंतर तीन वर्षाच्या वर असेल तर फोर्स ऑसिलेशन टेक्निक म्हणून एफ ओ टी म्हणतो आपण, ही टेस्ट करून त्याला श्वासनलिकेला किती सूज आहे हे बघून त्याची ट्रीटमेंट केली जाऊ शकते. पाच वर्षाच्या वरच्या मुलांना एफ ओ टी आणि स्पायरोमेट्री या पल्मोनरी फंक्शन टेस्ट करून त्यांचा सूज किती आहे, त्यांना इन्फ्लमेशन किती आहे, त्यांना किती प्रमाणात आजार आहे हे चेक करून त्याची योग्य प्रकारे ट्रीटमेंट केली जाऊ शकते. बालदम्याची मेन ट्रीटमेंट ही इनहेलर्स म्हणजेच म मीटर्ड डोस इनहेलर्स, ज्यालाच एम डी I असं आपण म्हणतो, ही असते. आणि बालदम्याचा वेगळा व्हिडिओ आपण ऑलरेडी बनवलेला आहे, त्यामुळे तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता आणि त्याच्यामध्ये याच्याबद्दल पूर्ण माहिती दिलेली आहे. तर वारंवार छाती भरण्याचं एक महत्त्वाचं कारण बालदमासुद्धा असू शकतो. कधी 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 तो अगदी लहानपणापासून सुरुवात होऊ शकते, सहा महिने वर्षापासून, आणि तो पुढेसुद्धा किती कुठल्याही वर्षी तो सुरू होऊ शकतो. परंतु पाच वर्षाच्या खालच्या बाळांना ज्यावेळी असे छाती भरते किंवा सर्दी खोकला, छातीत घरघर सुनसुई आवाज येतो, त्याला अंडर फाय विझिंग असं म्हणतात. त्याला डायरेक्टली बालदमा असं न म्हणता त्याला अंडर फाय विझिंग असं लेबल करून त्याची एक प्रकारची इनहेलरची ट्रीटमेंट चालू केली जाते आणि त्याचा त्या इनहेलरचा रिस्पॉन्स आणि पुन्हा इनहेलर बंद केल्यानंतर बाळाला काय त्रास होतो यावरून त्याचा बालदमा आहे की नाही हे निदान केलं जातं. आणि पाच वर्षावरील मुलांना आपल्याला डायरेक्टली त्या लक्षणावरून किंवा आपल्याला जी पल्मोनरी फंक्शन टेस्ट अवेलेबल आहेत त्या टेस्ट करून आपल्याला त्याचं योग्य निदान करून योग्य ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे. मित्र हो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक करा. हेल्थ रिलेटेड असेच इंटरेस्टिंग आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.